हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कच्च्या कैरीचे इन्स्टंट लोणचं कसं तयार करायचं हे पाहणार आहोत. चला तर मग आपण बनवूया आजची ही रेसिपी. इथे मी दोन तीन कैऱ्या घेतलेल्या आहेत. या स्वच्छ धुवून मी कपड्याने याला पूर्णपणे कोरडं करून घेतलेलं आहे. आता ही कैरी आपण कट करून घेऊया. ही कैरी कट करते वेळी आपल्याला यातील बी किंवा जी कोय असते ती अजिबात घ्यायची नाही. आता ही कैरी आपण याप्रमाणे बारीक अशी कट करून घेऊया. याप्रमाणे बारीक कट केल्यानंतर ही कैरी एक दिवसात आरामात मुरते, त्याच्यामुळे कैरीचे तुकडे हे बारीक असेच करा. आता याप्रमाणे मी कैरी कट करून घेते. आता इथे मी या तिन्ही कैऱ्या कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये मसाले मिक्स करूया. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ थोडंसं जास्त घालायचं आहे, त्याच्यामुळे लोणचं व्यवस्थित राहतं. आता याच्यामध्ये आपल्याला एक चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे व दोन चमचे आपल्याला लोणचे मसाला घालायचा आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे कैरीचं लोणचं महिनाभर आरामात टिकतं. फक्त यातील कैऱ्या ज्या आहेत त्या छान सुकवून घ्या. आता हे व्यवस्थित मी मिक्स केलेलं आहे. आता आपण फोडणी तयार करून घेऊ. इथे मी पाच चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. याच्यामध्ये एक चमचा मेथीदाणे घालायचे आहेत, पाव चमचा हिंग घालायचा आहे, एक छोटी वाटी मोहरीची डाळ घालायची आहे व एक चमचा हळद पावडर घालायची आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे व ही फोडणी आपल्याला थंड करून घ्यायची आहे. तर इथे आपण ज्या आंब्याच्या फोडींना मसाला लावला होता त्याही छान मुरलेल्या आहेत व ही फोडणी ही आता थंड झालेली आहे. हे तेल पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला या कैरीच्या फोडींमध्ये मिक्स करायचं आहे. आता इथे मी ही सर्व फोडणी या कैऱ्यांच्या फोडीवरती घातली आहे. आता हे आपल्याला चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या लोणच्याचा सुगंध खूप छान येत आहे व याला कलरही खूप सुंदर आलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडासा गूळ किंवा साखरही घालू शकता. इथे मी घातलेली नाहीये.
तर इथे मी हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. या कैरीच्या सर्व फोडींना ही फोडणी छान अशी लागलेली आहे. हे कैरीचं लोणचं तुम्ही तयार केल्यानंतर लगेचच खाऊ शकता. अशा प्रकारे आपलं हे झटपट असं कैरीचं लोणचं बनवून तयार झालं आहे. हे इन्स्टंट असं कैरीचं लोणचं खूप कमी वेळामध्ये बनवून तयार होतं व चवीलाही खूप अप्रतिम असं लागतं. तुम्हीही झटपट अशी कैरीच्या लोणच्याची रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. तुम्हाला आजची ही कैरीच्या लोणच्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.